अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीने संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सरांच्या नेतृत्वाखाली शिवा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मी अरविंद बडोळे पाटील, शिवा संघटनेचे जिल्हा अध्यक्ष संतोष केकनाळकर, शिवा संघटनेचे जिल्हा अध्यक्ष राजकुमार सारणेजी, शिवा संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष महेश हिचकेजी, शिवा संघटनेचे तालुका संपर्क प्रमुख संगमेश्वर कांबळेजी, शिवा संघटनेचे मानतेश पाटील, सोलापूर जिल्ह्याचे सरचिटणीस व शिवा संघटनेचे सर्व मावळे व पदाधिकारी, जे संजय शिरसाट जे महात्मा बसवेश्वरांचा एकेरी भाषा उल्लेखन करून जे वीरशैव लिंगायत समाजांना धर्माला त्यांनी दुखवायचं काम केलं आहे, त्यांना मादरचोदला हे अधिकार नाही आहे. त्याला काय अधिकार आहे का कुणाच्या भावनेला दुखायचं? बोलायचं नसेल तर बोलू नको, परंतु दुसऱ्यांना दुखवायचं काम करू नये. कुठल्याही महापुरुषांचं असू दे, माझा महात्मा बसवेश्वर असू द्या, कुठल्याही महापुरुष असू द्या, त्यांना जर ते भावनिक दुखवायचं काम करत असेल, त्यांच्या घरी घुसून मारू, आंदोलन करू आणि संपूर्ण महाराष्ट्रभर रोड बंद करू, आपण रस्ता रोको आंदोलन करायचे आमच्या शेड्यूल तयार आहे. त्यासाठी तेवढंच बोलतो. आणि माझ्या वीरशैव लिंगायत समाज असो, कुठल्याही धर्माचा महापुरुषांचा हे असे जर मन दुखवून जर करत असेल, त्याला ते अधिकार नाही आणि त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांनी चांगला माणूस आहे मुख्यमंत्री, हे असे कार्यकर्त्यांना त्यांनी समजून सांगायला पाहिजे. हे अशा कुठल्याही मना धर्माच्या लोकांना मन दुखू नये. ह्या लोकांना अति तातडी त्यांना घरी पाठवायला पाहिजे आणि त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे. जोपर्यंत राजीनामा घेत नाही तोपर्यंत शिवा संघटना गप बसणार नाही. याच्या दखल शासनाने घ्यायला पाहिजे. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.